New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अद्भुत अशा अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर शहर आणि पंचक्रोशीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्य मार्गासह जागोजागी असलेले भव्य डिजिटल फलक, भगवे ध्वज, महाप्रसाद, श्रीरामाच्या जयघोषात निघालेल्या मिरवणुका आणि दीपोत्सव यामुळे शहर राममय झाले होते. हा सोहळा म्हणजे दिवाळीच असल्याचं अनेकांनी बोलून दाखवले. अयोध्येतील श्रीराम मंदिर म्हणजे तमाम हिंदूंचे श्रद्धास्थान. या मंदिरासाठी अनेकांनी बलिदान दिलं आणि तुरुंगवासही भोगला. अखेर न्यायालयीन लढ्यानंतर त्या ठिकाणी भव्य मंदिर साकारलं. या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं नियोजन भारतातच नव्हे तर जगभर चर्चिले जात होते. या निमित्ताने अयोध्येबरोबरच भारतात धार्मिक कार्यक्रम आणि विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वस्त्रनगरी इचलकरंजी आणि पंचक्रोशीही त्याला अपवाद नाही. गेल्या चार दिवसांपासून विविध कार्यक्रमांमुळे शहर परिसर राममय झाला आहे. मुख्य मार्गांसह जागोजागी लागलेले डिजिटल फलक, भगवे ध्वज पाहून नागरिक थक्क होत आहेत. अयोध्येतील सोहळ्याच्या निमित्ताने तर अनेक मंदिरे आणि संस्था संघटनांच्या वतीनं महाआरती, मिरवणूक, महाप्रसाद, लाईव्ह प्रक्षेपणाचे आयोजन करण्यात आलं होतं. इचलकरंजी येथील शाहू पुतळ्याजवळील सोन्या मारुती मंदिरात पंढरीनाथ ठाणेकर, संतोष हत्ती यांच्या हस्ते सपत्नीक श्रींचा अभिषेक करण्यात आला. यावेळी श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांची वेशभूषा करून बालचमूंनी हजेरी लावली होती. तर श्रींच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गणेशनगर भागात राजू चव्हाण युथ फाउंडेशनच्या वतीने मोठ्या स्क्रीनवर अयोध्येतील सोहळ्याच्या थेट प्रक्षेपणाची सोय करण्यात आली होती. दुपारी साडेबारा वाजता राजू चव्हाण यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती करून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी हजारो उपस्थितांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अनेक मंडळाचे कार्यकर्ते भगवे ध्वज, टोप्या परिधान करून श्रीरामाचा जयघोष करत दुचाकीवरून फेरी काढत होते. त्याचबरोबर ठिकठिकाणी महाप्रसाद वाटप करून दीपोत्सव, मिरवणूक, आतषबाजी करण्यात आली.